आज आपण महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्याशी संवाद साधणार आहे. नमस्कार बाबा.
नमस्कार मानवी.
तुम्ही लहान असताना मोठे होऊन काय बनायचं स्वप्न पाहिलं होतं?
लहानपणी माझं शिक्षण कराडच्या नगरपालिकेच्या शाळेत झालं, त्यामुळं फार मोठी स्वप्न तर पाहिली नव्हती, पण आपण यशस्वीपणे काम करून समाजाची सेवा करावी आणि काहीतरी फरक करावा आपल्या जवळच्या मंडळींच्या जीवनामध्ये किंवा आपल्या कराडकरांच्या किंवा आपल्या महाराष्ट्राच्या लोकांच्या जीवनामध्ये आपल्यामुळं काही फरक पडला पाहिजे, त्यांचं जीवनमान सुधारलं पाहिजे आणि अशा दृष्टीनं आपण काम केलं पाहिजे. कुठल्याही क्षेत्रात काम केलं तर त्याचा परिणाम स्वतःच्या व्यक्तिगत विकासाबरोबरच आपल्या जवळच्या लोकांचाही विकास होईल, त्यांना एक चांगलं जीवन जगता येईल अशी एक जनरल अपेक्षा होती. काय व्हायचं, काय करायचं हे ह्याची काही कल्पना नव्हती.
दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही मुख्यमंत्री होता तेव्हा तुम्हाला सगळ्यात जास्त कशाचा अभिमान वाटला?
मला जवळजवळ चार वर्षपेक्षा जरा कमी काळ मिळाला मुख्यमंत्री पदावर आणि पूर्वी कधीही महाराष्ट्रात काम केलं नव्हतं, त्यामुळं महाराष्ट्रातल्या प्रथा, परंपरा, महाराष्ट्रातले कायदे, महाराष्ट्रातले नेते, महाराष्ट्रातले भौगोलिक परिस्थिती याची मला फार जवळून काही ओळख नव्हती, लांबून होती. त्यामुळे माझा बराचसा वेळ महाराष्ट्राची ओळख करून घेण्यामध्ये गेला, पहिले सहा महिने आठ महिने. त्यानंतर मग महाराष्ट्रासमोरचे जे काही महत्त्वाचे प्रश्न होते, भौगोलिक विकासाचा असमतोल होता, मराठवाडा विदर्भ मागासलेला होता, आपल्या ग्रामीण भागामध्ये देखील विकास नव्हता, शहरांचा विकास वेगाने होत होता पण शहराचं नागरीकरण हे विद्रूप स्वरूपाचं होत होतं, फार गर्दी वाढत होती आणि सिंचनाच्या अभावी शेतकऱ्यांचं जीवन फार हालाकीचं होतं. आणि म्हणून मी बऱ्याच गोष्टींच्यावर काम केलं. आता काही जर उदाहरणं सांगायची झाली तर मी जी आरोग्याकरता एकशे आठ नंबर फिरवला की ॲम्ब्युलन्स आपल्या दारात येते, मोफत ॲम्ब्युलन्स येते महाराष्ट्रात कुठेही, ही इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिस आम्ही सुरू केली. त्याचबरोबर राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना या नावानं एक आरोग्य विमा योजना आम्ही सुरू केली, ती फार यशस्वीपणे चालली.
त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये दुष्काळी भागामध्ये आम्ही जे तलाव बांधले आणि पाणी साठवलं ते खूप चांगलं काम आमचं होतं. शेतकऱ्यांच्या जमिनी सरकारने घेतल्या होत्या महामंडळाकरता, त्या आम्ही परत दिल्या. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये, विशेषतः मुंबईच्या बांधकाम क्षेत्रामध्ये एक नियम बसवून द्यायचा प्रयत्न केला. तो जो अंधाधुंद कारभार चालला होता त्यावर कुठेतरी चाप लावायचा प्रयत्न केला. त्याचबरोबर जे काही मोठी भ्रष्टाचाराची प्रकरणं आमच्या सरकारमध्ये माझ्यासमोर पुढं आली ती थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये मग सत्तर हजार कोटी रुपयाचा सिंचन घोटाळा असेल किंवा राज्य सहकारी संस्था बँकेचा घोटाळा असेल किंवा राज्य सहकारी बँकेला वापरून काळा पैसा पांढरा करायचा जो प्रयत्न झाला, या गोष्टीवर चाप बसवायचा, या गोष्टी थांबवायचा मी प्रयत्न केला. त्याची मला किंमत मोजावी लागली. परंतु एकंदरीत मी महाराष्ट्राच्या जनतेला सुखाचे चार दिवस यावे त्याकरता प्रयत्न केला आणि माझ्या कामाचा मला अभिमान आहे.
तिसरा प्रश्न असा आहे की आजच्या मुलांसाठी आणि शाळांसाठी तुम्हाला काय करायला आवडेल?
आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये शिक्षणाचा दर दर्जा हा खूपच निकृष्ट आहे. कारण सरकार म्हणून आपण शिक्षणावर जो खर्च केला पाहिजे तो आपण करत नाही. इतर गोष्टी, रस्ते आहेत, इमारती आहेत, पुतळे मोठे मोठे उभे करतो, परंतु शिक्षण, विशेषतः प्राथमिक शिक्षण, उच्च दर्जाचं प्राथमिक शिक्षण आणि उच्च दर्जाची आरोग्यसेवा याकडं सरकार म्हणून आपलं दुर्लक्ष झालेलं आहे. आणि त्यामुळे मुलांच्या करता उत्कृष्ट शिक्षण व्यवस्था निर्माण करणं, त्यामध्ये कुठली फी नसता, जे एखादा विद्यार्थी मागं असेल किंवा तो फार बुद्धीनं तल्लख नसेल तर त्याला विशेष मदत करून त्याला इतरांच्या बरोबर कसं आणता येईल, मुलींच्यामध्ये आत्मविश्वास कसा निर्माण करून देता येईल आणि मुलांच्या बरोबर मुलींना देखील सन्मान कसा मिळेल, या शिक्षण पद्धतीने आपल्याला शिकवलं पाहिजे. आज ते होत नाही. मोठ्या शहरात होतं पण लहान शहरात ते होत नाही अजिबात. आपण आता पाहतोय की मुलींच्या करताही अनेक नवीन नवीन क्षेत्र उघडलेली आहेत. उदाहरणार्थ मीडियाचं क्षेत्र आहे किंवा क्रीडा क्षेत्र आहे. खूप मुली खूप क्रीडा क्षेत्रामध्ये चांगली प्रावीण्य मिळवलेलं दिसतात आपल्याला. किंवा अभ्यास करून आणि प्रशासकीय अधिकारी ची परीक्षा पास होऊन त्या प्रशासकीय अधिकारी झालेले आहेत आणि काही राजकारणात देखील सक्रिय झालेले आहेत. त्यामुळं मुलांच्या बरोबर मुलींनी देखील खांद्याला खांदा लावून यशस्वीपणे समाजामध्ये काम केलं पाहिजे. कुणीही तिथं त्यांना मुलगी आहे म्हणून तिच्या प्रयत्नाला आवर घालू नये, अशा प्रकारची समाजव्यवस्था आपल्याला तयार करावी लागेल आणि खूप आपल्याला त्यामध्ये प्रयत्न करावे लागतील.
चौथा प्रश्न असा आहे की आमच्यासारख्या मुलांनी मोठे होऊन देशासाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
पण पहिल्यांदा तुम्ही सर्वांनी खूप चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे आणि शिक्षण घेताना ते बहुआयामी शिक्षण पाहिजे. म्हणजे आपलं व्यक्तिमत्व जे आहे त्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. एका चाकोरीचं शिक्षण असता कामा नये. आणि मग जगात काय चाललंय, देशात काय चाललंय, इतर राज्यात काय चाललेलं आहे, आपल्या राज्यातल्या इतर जिल्ह्यामध्ये काय चाललेलं आहे, तिथली राहणीमानाची परिस्थिती कशी आहे, हवामान कसं आहे, शेतीची परिस्थिती काय, याची सगळी जाण पाहिजे. आणि मग आपण आपली प्रगती खूप प्रचंड केली पाहिजे. कारण तुम्ही जर यशस्वीपणे जर काही काम केलं तर त्यांनी त्याचा उपयोग समाजाला होणारच असतो. म्हणून प्रत्येकानं स्वतः यशस्वी होण्याकरता चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, वाचन केलं पाहिजे. आज यूट्यूबवर वगैरे आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं जे आमच्या वेळेला नव्हतं, पण त्याचा वापर कुठेतरी रील्स बघण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा काहीतरी शिकायला मिळतं का याकरता वापर केला पाहिजे. आणि स्वतः आपल्याला किती शिक्षण घेता येईल, कारण फक्त शाळेत आपल्याला शिकवलं तेवढंच बास झालं असं नाही करून चालणार, कारण हे स्पर्धेचं युग आहे आणि <clears throat> आपल्याला इतर देशांच्या युवकांची, इतर राज्यांच्या युवकांशी स्पर्धा करायची असेल तर त्यांच्यापेक्षाही चांगला व्हायचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि हे जे वय आहे त्यामध्ये खूप भरपूर वाचन करून काही हॉबीज केलं करायला शिकलं पाहिजे आणि थोडं समाजामध्ये काय चाललंय याचंही माहिती पाहिजे. नुसतं बे के बे करून चालणार नाही, कारण आजच्या युगामध्ये एक सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासाला अत्यंत महत्त्व आहे.
पाचवा प्रश्न असा आहे की तुम्हाला मोकळ्या वेळेत काय करायला आवडते?
मी मोकळ्या वेळेत वाचन करतो, पण आता वाचन करायला फार वेळ मिळत नाही. आता यूट्यूबसारखं साधन आलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावर डॉक्युमेंटरी बघणं म्हणजे काही माहितीपट बघणं हे मी आज पसंत करतो. जगात काय चाललंय याची माहिती मी जवळजवळ आंतरराष्ट्रीय पाच सहा वर्तमानपत्र मी रोज वाचतो. त्यामुळे अमेरिकेत काय चाललंय, युरोपमध्ये काय चाललंय, आपल्या शेजारी काय चाललंय, आपल्या देशात काय चाललंय याची मी दा तास दोन तास तरी मी अभ्यास करत असतो सकाळी.
त्यानंतर मग बाकी ऑफिसचं काम आहे, लोकांच्या भेटीगाठी आहेत, ते नंतर सुरू होतं. आणि मी थोडं लिखाण करायचा प्रयत्न करतोय की आपण काही नवीन गोष्टीबद्दल भाष्य करावं, लिखाण करावं, वर्तमानपत्रामध्ये लेख लिहावेत, अशा प्रकारचा प्रयत्न चालू आहे. बऱ्याच जणांनी तुमचं एक आत्मचरित्र लिहा, पुस्तक लिहा म्हणून खूप विनंती केली आहे, पण ते अजून मी करायचं की नाही ठरवलेलं नाही. तर त्यामुळे माझा वेळ हा अशा सकारात्मक कामात जातो. नवीन गोष्टी शिकायला कधीही उशीर होत नाही आणि सारख्या नवीन गोष्टी शिकत राहिलं पाहिजे. जगात काय चाललंय त्याची जाण करून घेतली पाहिजे, तरच तुम्ही खऱ्या अर्थानं एक सक्षम नागरिक होऊन देशाच्या विकासामध्ये आणि आपल्या समाजाच्या विकासामध्ये भर टाकू शकता.
शेवटी एकच प्रश्न, माझ्यासारख्या मुलींना तुम्ही एक छोटासा संदेश द्याल का?
संदेश म्हणण्यापेक्षा मी असंच सांगेन की हे तुमचं शिक्षणाचं वय आहे आणि त्या वयामध्ये जेवढं जास्तीत जास्त चांगल्या दर्जाचं शिक्षण घेता येईल, जेवढं आत्मविश्वास निर्माण करता येईल तेवढं केलं पाहिजे. एक बहुआयामी व्यक्तिमत्व निर्माण केलं पाहिजे. एक चाकोरीबद्ध चुकून आजच्या युगात चालणार नाही, कारण हे युग स्पर्धेचं आहे. खूप मोठी स्पर्धा आहे, ती स्पर्धा जागतिक स्तरावरची आहे. आणि म्हणून हा वेळ जो आहे तो सर्वांगीण व्यक्तिमत्व म्हणजे काय, तर वाचन केलं पाहिजे. काय ठीक आहे, चांगले चित्रपट असतील तेही बघितले पाहिजे. खेळात प्रावीण्य मिळवायचा प्रयत्न केला पाहिजे, अभ्यासात केला पाहिजे. अभ्यासात सुद्धा फक्त चाकोरीबद्ध एकच विषय न घेता आणखी विविध विषय आपल्याला कसे शिकता येतील, त्याची तोंड ओळख कशी करून घेता येईल हे केलं पाहिजे. आणि एक आपल्या चांगलं वर्तन करण्याकरता ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या केल्या पाहिजेत. आणि मित्रांना मदत करणं, परत सह सहकाऱ्यांना मदत करणं, शेजाऱ्यांना मदत करणं आणि आपण कसं उपयुक्त ठरू समाजाला याचा चोवीस तास प्रयत्न करत राहिला पाहिजे. तरच तुम्ही समाजाचे एक चांगले नागरिक, चांगले घटक म्हणून पुढे याल.
धन्यवाद बाबा.